Russia आणि चीन यांच्या सीमा भागात आज एक मोठा विमान अपघात झालाय. अपघात इतका भीषण होता की प्राथमिक अंदाजानुसार एकही प्रवासी या अपघातातून वाचू शकलेला नाहीये. विमान पडलं त्याच वेळेस त्यामध्ये 49 प्रवासी होते. अहमदाबादमधील विमान अपघातानं हवाई प्रवासी वाहतुकीला लागलेलं हे ग्रहण अद्यापही संपलेलं नाहीये, अशी चर्चा या निमित्तानं आता सुरू झाली आहे. अहमदाबादमध्ये एअर इंडियाचं विमान कोसळून जेमतेम 1.5 महिना झालाय. तोच आज पुन्हा एकदा विमान अपघात झालाय. रशियाच्या पूर्वेला असणाऱ्या एका डोंगराळ प्रदेशात एका प्रवासी विमानाला अपघात झालाय. अपघातात क्रू मेंबरसह 49 जणांचा मृत्यू झालाय. विमान जिथे उतरणार होतं त्या गावापासून काही किलोमीटरवर असतानाच विमान कोसळलं. विमान कोसळल्यानंतर त्याचे अवशेष संपूर्ण जंगलभर पसरले.
आम्हाला माहिती आहे की विमानात क्रू मेंबर, तांत्रिक कर्मचारी आणि इतर कर्मचारीही होते.
Города Тында упал с экрана вышел на связь пассажирский самолет Ан-24. Предварительно на борту находилось 48 человек.
आम्ही समाज कल्याण विभागामार्फत मृतांच्या कुटुंबियांना भेटणार आहोत.
Самолет следовал по маршруту Тында Благовещенск Тында.
त्यांच्या कुटुंबियांना सर्वतोपरी मदत करण्याचा आमचा प्रयत्न राहणार आहे.
При проведении авиаразведки.
सुरुवातीच्या अंदाजानुसार ज्या भागात अपघात झाला तिथलं हवामान खराब होतं. रशियन सरकारच्या केंद्रीय आपत्ती व्यवस्थापन मंत्रालयातर्फे विशेष बचाव पथक पाठवण्यात आलं. त्यांनी केलेल्या निरीक्षणानंतर प्रवाशांपैकी एकही प्रवासी वाचला नसावा असं अधिकाऱ्यांचं मत आहे.
बचाव पथकातील सदस्य अपघातस्थळी पोचले. तिथे त्यांनी पाहणी केली. प्राथमिक पाहणीनंतर असं लक्षात येतंय की दुर्दैवानं एकही प्रवासी जिवंत राहिलेला नसावा.
विमानात एकूण 49 जण होते. त्यापैकी 43 प्रवासी होते. त्यात 5 लहान मुलांचा समावेश होता. AN-24 जातीचं हे विमान नियमित प्रवासी वाहतुकीसाठी वापरलं जातं. सायबेरियामधील अंगारा एअरलाइन्स या कंपनीचं हे विमान होतं. आज ते रशियातील ब्लाग्नोवाचक शहरातून त्यांडा शहराकडे निघालं होतं. रशिया चीन सीमेवरील या गावाच्या आजूबाजूला घनदाट जंगल आहे. ज्यावेळेस विमान या परिसरात पोहोचलं त्यावेळेस हवामान चांगलं नव्हतं असा सुरुवातीचा अंदाज आहे. दरम्यान रशियन हवाई सुरक्षा विभागानं या प्रकरणी विमान प्रवास सुरक्षा नियमांचं उल्लंघन झाल्याचा गुन्हा दाखल करून पुढील तपास सुरू केलाय. Bureau report, NDTV Marathi.